नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, देशातील आणि महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीचा पाचवा टप्पा आज जवळजवळ पूर्ण होत आहेत आणि महाराष्ट्रातील शेवटचा टप्पा, महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये लोकसभेची निवडणूक झाली. या शेवटच्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील मुंबई, ठाणे, कल्याण, नाशिक, धुळे अशा प्रकारच्या शहरांमधलं मतदान, मग अगदी मुंबईच्या सहा लोकसभा, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून तीन उमेदवार, एकनाथ शिंदेंचे तीन उमेदवार आणि महाविकास आघाडीकडून चार उमेदवार शिवसेनेचे आणि दोन उमेदवार चे. शिवसेना म्हणजे उबाठा शिवसेना. राष्ट्रवादीला मुंबईमध्ये कुठलंही स्थान नाही. काँग्रेस आणि उबाठा सहा पैकी चार उबाठाला आणि दोन काँग्रेसला. की कल्याण मत लोकसभा मतदारसंघात दोन वेळा खासदार श्रीकांत शिंदे इथून निवडून गेलेले, तिसऱ्यांदा पण त्यांनाच तिकीट आहे. त्यांच्यासमोर उबाठा सेनेच्या वैशाली दरेकर आहेत आणि ठाण्यामध्ये जो एकनाथ शिंदेंचा गड आहे तिथं एकनाथ शिंदेंचे अतिशय विश्वासू ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर नरेश म्हस्के आणि उबाठा सेनेचे राजन विचारे हे स्टँडिंग खासदार आहेत. अशी ही लढाई. आणि मग बाकीचं नाशिकला स्टँडिंग खासदार आहे शिंदेंचे हेमंत गोडसे, उबाठा सेनेकडून वाजे म्हणून आहे माजी आमदार सिन्नरचे. धुळ्याची लढाई आहे, पालघरची आहे. या सगळ्या बारा ठिकाणी आज लोकसभेच्या निवडणुका शेवटच्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या पार पडल्या आहेत. आता आपण खरं आज आपल्याला यावर चर्चा करायची की महाराष्ट्रात नेमका कुठल्या मुद्द्यावर निवडणूक होती, कसल्या मुद्द्यावर होती, इथं विकासाचा किती मुद्दा होता किंवा कोणी कोणाशी गद्दारी केली आणि मग कोण ह्या गद्दारींना सहानुभूतीच्या लाटेमध्ये परिवर्तित करायला सक्षम झालं. खरं तर ह्या सगळ्या गद्दाऱ्या, मग त्याचा वेगवेगळ्या प्रकारचा इश्यू, वेगवेगळ्या प्रकारचं त्याचं मीडिया ट्रायल असेल, कोर्ट असेल, कचेऱ्या असतील, न्यायालय असेल, सुप्रीम कोर्ट असेल किंवा निवडणूक आयोगाचे निकाल असतील किंवा विधानसभेच्या अध्यक्षांचा लवाद असेल, या सगळ्या गोष्टी आपण वर्ष दीड वर्षापासून महाराष्ट्रामध्ये सातत्याने पाहतोय. आणि जेव्हापासून आता आता आपण अगदी पाच वर्ष जर पाठीमागं गेलं दोन हजार एकोणावीसमध्ये, तर पहिली जी काही गद्दारी उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसून केली, ही गद्दारी लोक विसरले. आता आपण वारंवार सांगतोय, खरं तर ही सगळी लढाई तेव्हापासून आहे. आणि पहाटचा शपथविधी म्हणा अजित पवारांचा, किंवा अजित पवारांना किंवा देवेंद्र फडणवीसांना शपथविधीसाठी जे काही शरद पवारांनी सांगितलं, नंतर शरद पवारांनी दोन पावलं पाठीमागं ओढून घेतले, नंतर त्यांनी अगदी यूटर्न घेऊन टाकला का तो मी नव्हेच, आणि मग अजित पवार तोंड घशी पडले, त्यांना पण अक्षरशः तोंडबिंड मारून मुटकून राजीनामा द्यावा लागला. शेवटी परत शरद पवारांच्या तंबूमध्ये काही दिवस जावं लागलं. ह्या सगळा प्रकार महाराष्ट्राने पाहिला आहे. आणि ज्या प्रकारे नंतर अडीच वर्षांनी हे अनैसर्गिक सरकार एकनाथ शिंदेंनी पाडलं. आता काही लोक म्हणतात की देवेंद्र फडणवीसांनी पाडलं, पण मी म्हणतो की हे एकनाथ शिंदेंनी पाडलं, कारण चाळीस आमदार आणि काही त्यांच्याबरोबर तेरा खासदार हे काही बोळ्याने दूध पेत नाही, त्यांना त्यांचे स्वतःचे विचार आहे. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस काय बोलतील, देवेंद्र फडणवीस काय नाही बोलणार, यापेक्षा त्यांनी त्यांच्या स्वतःच्या निर्णयाने, कारण याच्यामध्ये नऊ आमदार हे कॅबिनेट मंत्री होते, यांनी राजीनामे दिले आणि सरकारमधून बाहेर पडून जे एकनाथ शिंदेंना यांनी साथ दिली, मग ते संसदेचे खासदार तेरा जण असतील किंवा चाळीस विधानसभेचे आमदार असतील, त्यात नऊ मंत्री आहेत. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीसांनी सरकार पाडलं हे धादांत खोटे. आता तो फक्त नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये किंवा देवेंद्र फडणवीसांना बदनाम करण्या करण्यासाठी ते सगळं वापरलं.
आता समोरून जर चाळीस आमदार कोणी म्हणत असेल की भारतीय जनता पार्टीला की आम्ही तुम्हाला समर्थन द्यायला तयार आहे, सरकार बनवायचे, तर राज्यातल्या जनतेला सारखं सारखं निवडणुकीला जे काही निवडणुकीमध्ये टाकण्यापेक्षा मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीची जबाबदारी आहे की जर त्यांना संधी आली तर ते सरकार बनवणार आहे. त्याप्रमाणे त्यांनी एकनाथ शिंदेंना घेऊन भारतीय जनता पार्टीचं सरकार किंवा शिवसेना आणि बी जे पीचं सरकार बनवलं. खरं तर इथून पुढे जो काही इतिहास आहे, कारण या लोकांचं सरकार पडलं, उबाठाला राजीनामा द्यायची वेळ आली. खरं तर उबाठाने स्वतः जाऊन राजीनामा दिलाय. उबाठाला कोणीही राजीनामा द्या म्हणून म्हटलं नाही. राज्यपालांनी फक्त हाऊसमध्ये तुम्ही तुमचं बहुमत सिद्ध करा, कारण देवेंद्र फडणवीस त्यावेळेस विरोधी पक्ष नेते होते, त्यांनी सांगितलं की यांचं सरकार अल्पमतात आलेले, असं पत्र दिल्यावर राज्यपालांना शेवटी जर अल्पमतात जर आलंय की नाही हे तपासण्याचा एकच फंडा असतो, तो म्हणजे हाऊसमध्ये सरकारचं जे काही बलाबल आहे ते बहुमताने सिद्ध होईल. आणि मग तुमचं जर सरकार बहुमतात होतं तर तुम्ही राजीनामा द्यायला कशाला गेले? स्वतः गाडी चालवीत गेले. आणि मग राजीनामा झाल्यावर एकदा तुम्ही बहुमत सिद्ध करताना जो काही तुम्हाला व्हीप द्यायचे होते, मग त्याचं व्हीपचं पालन न पालन न झालं, ते सगळ्या गोष्टी कचरा झाल्या. आता तुम्हाला प्रशासकीय कुठले ज्ञान नाही, काय नाही, तुम्हाला घरात बसून सरकार चालवायचं, कोमट पाणी प्या, गरम पाणी प्या, घर कोंबड्यावानी अडीच दिवस मंत्रालयात जायचं नाही, अशा पद्धतीने पक्ष चालवता येतात, सरकार चालवता येत नाही, हे शरद पवारांनी सांगितले. पण कळेल का उद्धव ठाकरेंना? पण ज्या पद्धतीनं हे यांचं सरकार पाडल्यावर एकच जी काही उबाठाने किंवा आदित्य ठाकरेने जे काही गद्दार, मिंदे, घटनाबाह्य सरकार, पन्नास खोके एकदम ओके, हे जे काही खोटं पसरवलं, हे अतिशय यशस्वीपणे खालपर्यंत तळापर्यंत हा नॅरेटिव्ह सेट झाला.
आता अडीच वर्ष तुम्ही गद्दारी केलेली आहे. जे काही भारतीय जनता पार्टीचं बहुमताचं सरकार दोन हजार एकोणावीसमध्ये आलं होतं आणि त्याची या जनाधाराबरोबर गद्दारी खरं तर उद्धव ठाकरेंनी केलेली आहे, पण लोक ते सोयीस्कर विसरले. याला कारण भारतीय जनता पार्टीचा म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये काही चुका आहेत, भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा चुका आहेत, त्या सुद्धा समोर ठेवल्या पाहिजे. ज्याप्रमाणे एकनाथ शिंदेच्या बाबतीत ज्या ले लो लेवलचं नीच प पद्धतीचं राजकारण उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊतांनी केलं, तळागाळामध्ये एकनाथ शिंदेची बदनामी आणि त्याच्यासाठी व्हिलन देवेंद्र फडणवीसांना बनवलं. खरं तर देवेंद्र फडणवीसांनी ज्यावेळेस महाविकास आघाडी बनली, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार यांचं अनैसर्गिक सरकार बनल्यावर एकदाही उद्धव ठाकरेंना देवेंद्र फडणवीसांनी किंवा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी गद्दार म्हटलं नाही. राष्ट्रीय पार्टी पार्टी आहे, गेले सोडून, बघू करू अमक फलानं. इथंच भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी मार खाला. तसं पाहिलं तर जनतेबरोबर गद्दारी उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणावीस मध्ये देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसून केली होती. ही गद्दारी उद्धव ठाकरेंची भारतीय जनता पार्टीने कायम लावून धरायला पाहिजे होती, तळागाळात न्यायला पाहिजे होती, ती नेली नाही आणि लोक सोयीस्कर विसरले. लोकांना असं वाटलं की उद्धव ठाकरेंचं सरकार एकनाथ शिंदेंनी पाडलं, देवेंद्र फडणवीसांनी पाडलं, असं वाटलं होतं की त्यावेळेस. आता तर लोक अक्षरशः विसरून गेले की ही युती होती का, बाळासाहेब ठाकरेंचा किंवा नरेंद्र मोदींचा फोटो लावून हे निवडून आले होते, हे लोक विसरले. आता लोकांना असं वाटतं की बघा चांगल्या माणसाचं सरकार पाडलं. अरे पण ते निवडून आणलं कुणी? भारतीय जनता पार्टीचा त्याच्यामध्ये वाटा किती? लोकांना अपेक्षित काय काँग्रेसचं राष्ट्रवादीचं सरकार होतं का? लोकांना भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार अपेक्षित होतं. हे सांगण्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस कमी पडले.
आणि नंतरच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांना आणि एकनाथ शिंदेंना बदनाम करण्यामध्ये शिवसेना, उबाठा, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत शंभर टक्के यशस्वी झाले. सहानुभूती मिळण्याचं कारणच ते की सातत्याने खोटं बोलायचं, खोटं बोलायचं, खोटंच बोलायचं. कसली सहानुभूती? म्हणजे तुम्ही करायचा ती गद्दारी नाही. लोकांनी ज्या माइंडेडचं, ज्या जनाधाराचा आदेश भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला सरकार बनवायला दिलं होतं ते एकनाथ शिंदेंनी अडीच वर्षांनी सुधरून घेतलं. लोकांना दोन हजार एकोणावीस मध्येच हे सरकार अपेक्षित होतं, ते एकनाथ शिंदेंनी अडीच वर्षांनी सुधरवलं आणि उद्धव ठाकरे म्हणतात आमच्याबरोबर गद्दारी केली. अरे गद्दारी तर तुम्ही केली, पण हे सांगण्यामध्ये भारतीय जनता पार्टी कमी पडली. हे भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी मान्य केलं पाहिजे की तुम्ही जेव्हा हे अनैसर्गिक महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात आलं, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं, त्यावेळेस खरं तर एकनाथ शिंदे सुद्धा या सरकारमध्ये सामील होते. त्यावेळेस यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गद्दार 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 म्हणायला काही हरकत नव्हती. ती भारतीय जनता पार्टीने म्हटलं नाही. आणि मग जेव्हा अडीच वर्षाने ते सरकार एकनाथ शिंदेंनी पाडलं तर उलटा चोर कोतवाल को डाटे अशी परिस्थिती देवेंद्र फडणवीसांची आणि एकनाथ शिंदेंची झाली. म्हणजे गद्दारी उद्धव ठाकरेंनी केली, पण गद्दार बाकी एकनाथ शिंदे झाले. आणि या सगळ्याला कारणीभूत विलन आणि मोठा अपराधपणाचं जे काही लोकांनी एक प्रस्तुत केलं, वर्णन केलं देवेंद्र फडणवीसांना, का देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राचं राजकारण खेळ खराब केलं, देवेंद्र फडणवीसांनी हे केलं, देवेंद्र फडणवीसांनी ते केलं, हे केवळ आणि केवळ उद्धव ठाकरेंमुळे झाले हे सांगण्यात कमीपणा कोणाला काही वाटत असेल, पण ते ही गोष्ट कबूल करावी लागेल. आणि जर काही फटका थोडाफार प्रमाणामध्ये, तसाही फटका बसणार नाहीये. आता एक्केचाळीस जागा मागच्या वेळेस आल्या होत्या, त्याच्यापेक्षा थोड्याफार कमी होतील. खूप काही उबाठाला मिळणार आहे, राष्ट्रवादीला मिळणार आहे, काय काँग्रेसला मिळणार आहे, असा आपला म्हणण्याचा हेतूच नाहीये.
पण ज्या काही चार पाच जागांचं नुकसान भारतीय जनता पार्टी शिंदे आणि अजित पवारांचं होणार आहे ते केवळ भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी अडीच वर्ष नाही पाच वर्ष उद्धव ठाकरेंना सहन केलं आणि उद्धव ठाकरे बाकी तोंडात येईल ते गरळ ओकत राहिले आणि भारतीय जनता पार्टीचे लोक सहन करत राहिले. ही चूक कधीतरी देवेंद्र फडणवीसांना सुद्धा मान्य करावी लागेल. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.